नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गणपती मिरवणूक दरम्यान वाद्य वाजवणाऱ्या ढोलताशा बँजो पार्टी यांना पोलीस प्रशासनाकडून नियमावली, नियमाचे पालन करण्याचे पोलिसांचे आवाहन. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाण्यात आज पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली ढोलताशा पथक, बँजो पार्टी यांची बैठक घेण्यात आली. बैठकीत पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उपायुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड व ढोलताशा पथकातील मुख्य अध्यक्ष, ढोलताशा पार्टीचे मालक उपस्थित होते. यावेळी त्यांना अनेक नियमावली देण्यात आली. गणपती मिरवणुकीदरम्यान ढोल बँजो पथक वादना करीत असलेल्या व्यक्तींना पर्यायी व्यक्ती ठेवणे, जेणेकरून मिरवणूक एका जागी थांबून राहणार नाही. गणपती मिरवणुकीमध्ये असलेले वाद्य हे 50पेक्षा जास्त नसावेत, वाजवू नयेत. मिरवणुकीदरम्यान कोणतेही ढोल बँजो पथक एका ठिकाणी 20 मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबणार नाही. मिरवणुकीदरम्यान कोणतेही ढोल बँजो पथक दोरखंडाचा उपयोग करीत असेल, त्या दोरखंडाचा वापर करताना रस्त्याच्या दोन्ही बाजूने लोकांना येणे जाणे करिता जास्तीत जास्त जागा सोडावी. दोरखंडामुळे रस्ता पूर्णपणे अडविला जाणार नाही याची दक्षता घ्यावी. मिरवणुकीदरम्यान कोणतेही ढोल बँजो पथक यांच्या वाद्याचा तीन रांगेच्या वर अधिक रांगा नसाव्या. तसेच अरुंद रस्ता येताच वाद्याच्या दोन रांगा करून वाद्य वाजवावे. मिरवणुकीदरम्यान स्वयंसेवक नेमावे. तसेच सदर स्वयंसेवक हे मिरवणुकीमध्ये आलेल्या लोकांशी अरेरावीची भाषा तसेच उद्धटपणे वागणार नाही याची दक्षता घ्यावी. मिरवणुकीदरम्यान ढोल बँजो पथक यांनी विविध ठिकाणी उभारण्यात येणाऱ्या स्वागत कक्षासमोर वाद्य न वाजविता मिरवणूक शांततेत पुढे न्यावी. मिरवणुकीमध्ये ढोल पथकांना सामील होणे असल्यास त्याबाबत ढोल पथकांसाठी स्वतंत्र परवानगी घ्यावी लागेल, अशा सूचना पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी यावेळेस दिल्या. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस ठाणे येथील ढोल पथक सभासदांची, अध्यक्षांची बैठक झाली. यामध्ये त्यांच्या सर्व समस्या जाणून घेण्यात आल्या. मिरवणूक मार्गामध्ये काही अडथळा येऊ नये, मिरवणूक सुरळीत पार पडावी यासाठी काही या ठिकाणी सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्याला ढोल पथकांनी मान्यता दिलेली आहे. मुख्यत्वे म्हणजे यांच्यामध्ये एकूण एका वेळेस किती वाद्य वाजतील याच्याविषयी मर्यादा देण्यात आली. त्यानंतर वाद्य त्यांनी कोणत्या ठिकाणी किती वेळ वाजवायचं हे देखील निश्चित करण्यात आलेलं आहे. तसेच ढोल पथकांच्या किती रांगा करायच्या, चार किंवा दोन करायच्या, याच्याविषयी देखील त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. आणि सर्वांच्या अनुषंगाने एका वेळेस कमीत कमी एका वेळेस जास्तीत जास्त 50च वाद्य वाजतील. तसेच एका ठिकाणी जास्तीत जास्त 20 मिनिटंच वादन करता येईल. आणि जे काही चिंचोळे रस्ते आहेत या ठिकाणी त्यांनी दोन दोन रांगा कराव्यात. तसेच जी दोर लावला असतो त्या दोरमध्ये त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना रस्ता मोकळा ठेवावा अशा त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत.
सर, काही महिला.
सर्व ढोल पथकांची स्वतःची जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या पथकातील वाद्यांची काळजी घ्यावी. तसेच लहान मुलांचा फार समावेश करणं हे देखील त्यांना सांगण्यात आलेलं आहे. सोबत फर्स्ट एड ठेवावं. तसेच आम्ही महापालिकेला यांना पत्रव्यवहार देखील केलेला आहे की त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स ठिकठिकाणी उपलब्ध असावी.
काही
सर, यंदा आपण ढोल पथकाच्या डेसिबल.
प्रत्येक मिरवणुकीमध्ये सर्व वाद्यांचं ढोल डेसिबल मोजण्यात येतं. त्याचप्रमाणे ढोल पथकांना देखील डेसिबलची मर्यादा आहे, ती देखील मोजण्यात येईल.
काही.
पथकांमध्ये फक्त ढोल असेल, कुठल्याही धोकादायक वस्तू वापरण्यात येणार नाही हे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.
सर, ते पार.
ज्या कुठल्या गोष्टीमुळे मिरवणुकीस बाधा येऊ शकते, कुणाला इजा होऊ शकते, अशा गोष्टींना परवानगी असणार नाही.